नमस्कार सर्वांना, व्यंकटरमणा गोविंदा. तर आज मी आलोय सेवेसाठी तिरुमला तिरुपती येथे. तर प्रत्येक जणांना प्रश्न पडला असतो की तिरुमला तिरुपतीमध्ये सेवा कुठे केली जाते, कशी केली जाते, तर मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो की सेवा करणारे माणसं कुठं राहतात. त्याला सेवा सदन असं म्हणतात, श्रीवारी सेवा सदन. मंदिराच्या बाजूलाच ना असं हे काय ह्या ठिकाणी श्रीवारी सेवा सदन. चला मग जाऊ तिकडे.
काल भेटलेला 250.
Srivari Seva, Srivari Seva ही भगवंताची सेवा. Srivari Seva म्हणजे भगवंताची तिरुमला तिरुपती याची सेवा असते. ही सेवा 7 दिवसाची असते आणि शेवटच्या दिवशी आपल्याला स्पेशल दर्शन भेटलं जातं. मंदिराच्या बाजूने आल्यानंतर असे 2 सदन या ठिकाणी आहेत. हे अलीकडचं पहिलं जे सदन आहे ते श्रीवारी सदन 1, हे महिलांसाठी राहण्यासाठी सदन आहे. आणि याच्या पुढं जे सदन आहे श्रीवारी सदन 2, हे पुरुषांसाठी राहण्याची व्यवस्था या ठिकाणी असते. व्यंकटरमण गोविंदा, ओम नमो व्यंकटेशाय. मला वाटते माणसाने वर्षातून एकदा या ठिकाणी सेवा करावीच, कारण की बघा घेण्यासाठी किती वेळ लागतो, 18-20 तास थांबावं लागतं ना आपल्याला, एक सेकंदभर पण दर्शन भेटत नाही. पण आपण या माध्यमातून, आपण सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी आलो ना, आपल्याला दर्शन चांगलं भेटतं, खूप भेटतं. एक 4-5 मिनिट आपण त्या ठिकाणी थांबू शकतो, एवढं दर्शन भेटतं. सुंदर नजारा आहे बघा या ठिकाणी. हे आहे श्रीवारी सदन 2. यामध्ये राहायची व्यवस्था पुरुषांची असते आणि मेन जे ऑफिस आहे या ठिकाणीच आहे, श्रीवारी सेवा सदन 2.
Srivari Seva ही भगवंताची, व्यंकटरमणाची सेवा आहे. ही सेवा आपल्याला बुकिंग करावं लागते TTD ॲपवरून किंवा TTD वेबसाईटवरून. या ठिकाणी आपण स्लॉट मोकळे झाल्यानंतर, स्लॉट निघाल्यानंतर आपण बुकिंग करू शकता. एक 5-6 तारखेला काहीतरी स्लॉट निघतात आणि स्लॉट बुकिंग केल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन येतं, मॅसेज येतो. मस्त प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण या ठिकाणी असतं. Srivari सेवेचा अनुभव म्हणसाल तर खूप छान असा अनुभव या ठिकाणी येतो. आणि आपल्याला शेवटच्या दिवशी मंदिरामध्ये सेवा दिली जाते. मंदिरामध्ये म्हणजे मंदिरामध्ये मूर्तीच्या समोर आणि मंदिराच्या गाभाऱ्यापाशी. जीवनातून एकदा तर ट्राय करा, नक्की अनुभव करा. या सेवेचा अनुभव खूप छान आहे आणि नक्कीच समाधान भेटेल तुम्हाला. बुकिंग झाल्यानंतर काय प्रोसेस करावी लागते ते आता मी सांगतो. तुमचं बुकिंग झालं, तुम्हाला मेसेज आला आणि तुम्ही त्या तारखेला या ठिकाणी हजर पाहिजे. त्या तारखेला म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी. तर चला तर मग पुढली प्रोसेस कुठे करावी लागते, काय करावी लागते, आपण कुठं राहतो आणि कशी कशी व्यवस्था असते हे मी तुम्हाला दाखवतो. का सेवा सदन 2 या ठिकाणी आल्यानंतर प्रथम देवाच्या पाया पडायचं. व्यंकटरमणा गोविंदा. हे आहे DDR office. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपलं आधार कार्ड आणि जी अलॉटमेंट झालेली चिठ्ठी आहे ती द्यावी लागते. आणि पुन्हा नंतर सेवा अलॉटमेंट या ठिकाणी आपल्याला आयडेंटिटी कार्ड हे भेटतं. पुन्हा सगळे कागदपत्र जमा केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रिसेप्शन काउंटर या ठिकाणी आपल्याला आयडेंटिटी कार्ड आणि एक गमछा दिला जातो.
भगव्या कलरचा असतो तो व्हॉलेंटियर गमछा. या ठिकाणी ही परवानगी आहे का नाही त्याच्यामुळं मी ह्या ठिकाणी बसून हा व्हिडिओ करतोय. तर आपण सेवा करताना ही प्रामाणिकपणे आणि भक्तिमय भावनेनं करायला पाहिजे. आणि आपण पहिल्या दिवसापासून चांगली सेवा केली आणि आपण एकानंतर एक सेवा मागवून घेतली तर आपल्याला शेवटच्या दिवशी किंवा दररोज एक 2-3 दिवसांना आपल्याला या ठिकाणी असं temple duty permission, temple premises duties म्हणून येतात. हे असे ह्या प्रकारे लिस्ट या ठिकाणी असते. ह्याच्यामध्ये नाव आले का हे दररोजच बघायचं आणि जर नाव आलं असेल तर आपली टेम्पल ड्युटी आलेली आहे हे ग्राह्य धरलं जातं आणि त्या दिवशी आपण टेम्पलला ड्युटी करण्यासाठी जाऊ शकतो. या ठिकाणी रोज हजारो लाखो भक्त सेवेसाठी येतात. तिसऱ्या दिवशीच टेम्पल ड्युटी आली. माझी जी ड्युटी होती ती सिनियर सिटीजन या रोमधली होती. जे सिनियर सिटीजन आहेत त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना देवापाशी घेऊन जायचं आणि दर्शन करून वापस आणून सोडायचं, हे काम माझं होतं. या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर आपल्याला या प्रकारे आयडेंटिटी कार्ड दिलं जातं आणि आपण पुन्हा त्या ठिकाणी रूम अलोकेट केली जाते. तर चला तर तुम्हाला रूम दाखवतो, ते हॉल दाखवतो. Srivari Seva सदनामध्येच ना एक सेवा आहे, कॅश्यू नट कटिंग सेवा. जी काजू असतात प्रसादामध्ये, जे देवा प्रसादामध्ये देवाचे जे काजू वापरतात ते या ठिकाणी कॅश्यू नट सेवा असतात. या ठिकाणी काजू कट केली जातात प्रसादासाठी. गोविंदा. काजूची जी सेवा असते ना, ही सेवा 4 तासाची सेवा असते, बाकी सेवा 6 तासाचा असते. काजूची सेवा थोडी काय म्हणतात त्याला किचकट असल्यामुळं एक 4 तासाची ती सेवा असते. खूप छान असं या प्रकारे हॉल असतात या ठिकाणी.
లోపలిది స్కాన్ చేస్తారు ఎంతమంది ఉన్నారు అని.
या ठिकाणी छान असं लॉकर आपल्याला दिलं जातं. या ठिकाणी आपलं लगेज सगळं ठेवू शकता आणि झोपायची व्यवस्था या ठिकाणी असते. खूप छान. या ठिकाणी स्वच्छता तर खूप आहे. या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आंघोळीसाठी बाथरूम्स आहेत.
मित्रांनो, आता आलोय मी श्रीवारी सदनाच्या वर. किती छान नजारा आहे बघा हे. मित्रांनो, नक्की या ठिकाणी सेवेसाठी या आणि एकदा प्रयत्न करा. पूर्ण मनोभावे आणि पूर्ण तुमची जी ताकद आहे लावून ती सेवा करायचा प्रयत्न करा. याचं फळ तुम्हाला देव व्यंकटरमणा नक्की देईल. तर असेच व्हिडिओ मी टाकीत राहीन. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि चांगला वाटला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमो व्यंकटेशाय.
రాధికా గారు, సుమంత్ గారు, ఊరు ప్రొద్దుటూరు. మీరు శ్రీవారి ఆలయం ఎదురుగా ఉన్న ప్రసార కేంద్రం వద్దకు వెళ్ళి మురళీమోహన్ గారిని కలుసుకోవాల్సిందిగా కోరుచున్నాము.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा. येथील कणाकणामध्ये.